तर या प्रकरणी चौकशी होईपर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे. पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांची या प्रकरणी प्रतिक्रिया समोर आली आहे. तर या प्रकरणी एकनाथ खडसे यांच्यासोबत बातचीत केली आहे जुगल पाटील यांनी. एकनाथ खडसे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
पुणे येथील भोसरी प्रकरणामध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर आरोप झाल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्या स्वरूपाचे आरोप या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर होत, होत आहे. या संदर्भातलीच बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत या ठिकाणी माजी मंत्री एकनाथ खडसे आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, भाऊ, काय सांगणार, पार्थ पवारांवर या ठिकाणी कवडीमोल किमतीमध्ये जमीन खरेदी केल्याचा आरोप होतोय, काय सांगणार?
नाही, पार्थ पवारांनी जमीन कवडीमोल केली असा आरोप त्यांच्याकडे नाही आहे. त्यांनी या ठिकाणी जी जमीन खरेदी केली ती कमी किमतीमध्ये खरेदी केली. हजार कोटीची जमीन खरेदी करत असताना त्यांनी ज्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी लावलेली आहे ती स्टॅम्प ड्युटीसुद्धा त्यांनी माफ करून घेतली अशा स्वरूपाचे आक्षेप आहे. त्याबरोबरीला ही जमीन महारवतीन जमीन आहे, म्हणून यामधलं जे आहे एकंदरीत एकतर महारवतन जमीन आहे, या जमिनीचा व्यवहार जो आहे तो बेकायदेशीर परवानगी न घेताना, त्यामुळे व्यवहार ज्या ठिकाणी बेकायदेशीर ठरतो तर ही जमीन मूळ मालकाला परत गेली पाहिजे, त्यामुळे या ठिकाणी जमीन मूळ मालकाला परत गेली पाहिजे. अशा स्वरूपाचं ज्याला म्हणतो की बनावट कागदपत्र तयार करून जर कोणी खरेदी केली असेल तर तो फौजदारी गुन्हा होतो, चारशे वीस होते गुन्हा, आणि हे गुन्हे त्याच्यामधनं निष्पन्न होऊ शकतात. राज्याचे मंत्री, उपमुख्यमंत्री ज्यावेळेस अशा स्वरूपाचं पारिवारिक विषयाच्या संदर्भामध्ये मदत करत असतील तर तो या कायद्याखाली नैतिक गुन्हा ठरतो आणि नैतिकच्या आधारावर मी राजीनामा दिला होता. आता याही ठिकाणी नैतिकतेच्या आधारावर जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी अजितदादांना राजीनामा देण्याची आवश्यकता आहे. अजितदादा पवारांचा प्रश्न आहे, राज्यामध्ये ते सहभागी आहे, उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्यावर सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळ्याचा आरोप होता आणि तोही दुसऱ्याने केला होता, देवेंद्रजींनी केला होता गाडीवर पुरावे देऊन, आणि अशा पुराव्यामधूनही ते शासनामध्ये सामील झाले आणि ते क्लीन झाले, स्वच्छ झाले. त्यामुळे अजितदादांवर अशा स्वरूपाची कारवाई होईल असं मला वाटत नाही.
नैतिकतेच्या आधारे अजित पवार राजीनामा देतील का, एक सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, जळगाव.